एका डोंगर रांगेत दडलेल्या खेडेगावात वर्षानुवर्षे एक प्रथा सुरू होती. त्या प्रथेचं नाव कुणी मोठ्यानं घेत नसलं तरी तिचं अस्तित्व प्रत्येक घरात होतं. गावातला प्रत्येक नवरा, प्रत्येक सासू, प्रत्येक कुटुंब या प्रथेला मान्य करत होतं. त्यांच्या डोक्यात एकच समजूत होती, या प्रथेनंच आपली पुढची पिढी बलवान, सुंदर आणि हुशार होते. जर ही प्रथा मोडली तर आपलं गाव, आपला वंश, आपलं भविष्य उद्ध्वस्त होईल. ही प्रथा होती गावातील ठरवून ठेवलेल्या तरुणाने नवीन आलेल्या प्रत्येक सुनेसोबत किंवा विवाहित स्त्रीसोबत शारीरिक संबंध ठेवायचा, त्यांना गरोदर करायचं. त्या तरुणाचं नाव होतं आकाश. अंगानं मजबूत, चेहऱ्यानं देखणा, पण मनाने अतिशय निर्दयी. गावकऱ्यांनी त्याला देवासारखं उचलून धरलं होतं. आकाश स्वतःला गावाचा मालक समजत असे. या वाईट कामासाठी त्याला कोणी विरोध करण्याची हिंमत करत नव्हतं. गावात लग्न झालं की दुसऱ्याच दिवशी त्या घरातील नवऱ्यानं स्वतःच्या बायकोला आकाशकडे नेऊन द्यायचं किंवा आकाश त्यांच्या घरी यायचा. सासू, सासरे, घरातील सगळे सदस्य हे उघड उघड मान्य करत. अनेक मुली रडत, झगडत, विनवण्या करत, पण कुणी त्यांचं ऐकत नव्हतं. उलट त्यांच्याच नवऱ्यांनी त्यांना आकाशच्या खोलीत ढकलून दिलं. काही स्त्रिया काळानुसार नशिबाला शरण गेल्या, तर काहींनी या प्रथेवरच विश्वास ठेवून स्वतःला आकाशला सोपवलं. गावातील वातावरण असंच चालू होतं, पण नियतीनं एका निष्पाप जीवाला या नरकात ढकलायचं ठरवलं होतं. शेजारच्या शहराच्या गावात राहणारी मीना रूपाने अप्सरेसारखी सुंदर, स्वभावाने शांत, पण मनाने प्रबळ इच्छाशक्ती असलेली मुलगी होती. तिच्या घरात तिच्या लग्नाची बोलणी सुरू होती. रमेश नावाचा मुलगा तिच्या आयुष्यात आला. रमेश साधाभोळा, मेहनती. दोघांनाही एकमेक आवडले आणि कुटुंबियांनी लग्न ठरवलं. मीनाच्या मनात भविष्यातील रंगीत स्वप्न होती. रमेशसोबत संसार करण्याची, सुखी आयुष्य जगण्याची आशा तिला वाटत होती. पण एक गुपित तिला अजिबात माहिती नव्हतं, रमेशच्या गावातील ही भयावह प्रथा. रमेशलाही आपल्या गावाबद्दल लाज वाटत होती, पण तो कधीही ही गोष्ट मीनाला किंवा तिच्या घरच्यांना सांगण्याची हिंमत करू शकला नाही. मीना लग्नाच्या तयारीत रमली होती. तिच्या मनात आनंद होता, पण तिच्यावर एक वाईट सावली फिरत होती. ती सावली म्हणजे आकाश. आकाशला मीनाबद्दल आकर्षण खूप आधीपासून होतं. तिचं सौंदर्य पाहून तो वेडा झाला होता. तो वारंवार तिला थांबवून बोलायचा, तिच्या मागे यायचा, तिच्यावर दबाव टाकायचा. मीना घाबरून घरच्यांना सांगायची, पण तिच्या आईचं उत्तर नेहमी एकच असायचं, बाळा गप्प राहा, तू काही बोललीस तर हा समाज तुलाच दोष देईल.
ठरलेलं लग्न मोडेल. एकदा की तुझं लग्न झालं की तो मुलगा तुला त्रास देणार नाही आणि तूही सगळं विसरशील. आईनं समजावल्यावर मीनाने हा सगळा त्रास फक्त एकटीनं सहन केला, कुणालाच काही बोलून न दाखवता. आकाशनं एकदा तिला सरळ धमकी दिली होती, तुझं लग्न माझ्याशिवाय होणार नाही, तू फक्त माझी आहेस. जर दुसऱ्याशी लग्न केलंस तर मी तुला सुखात राहू देणार नाही. मीना घाबरली होती, पण नियतीच्या खेळाने तिचं लग्न रमेशसोबत ठरलं आणि तेही आकाशच्याच गावात. हे ऐकून आकाश खुश झाला. त्याला माहिती होतं की मीना आता गावाची सून होणार आणि गावाच्या प्रथेप्रमाणे ती आपोआप त्याच्या ताब्यात येणार. त्याच्या डोळ्यात विकृत चमक होती, पण याची थोडीसुद्धा कल्पना मीनाला नव्हती. मीनाचं लग्न धूमधडाक्यात पार पडलं. ढोल ताशे गाजत, संगीत, सगळी मंडळी आनंदात. मीना साजशृंगार करून वधूमंडपात बसली होती. रमेशही खुश दिसत होता, पण गर्दीत एक नजरेनं तिला जाळत होता आकाश. सगळ्यांचा निरोप घेताना आकाश तिच्या जवळ गेला आणि कुजबुजला, लग्न माझ्याशी झालं नाही म्हणून काय झालं? इथून पुढे माझ्यासोबत तुझी सुहागरात होणार आहे. त्याचं असं बोलणं ऐकून मीनाचं हृदय दडपलं. लग्नानंतर रमेशसोबतची पहिली रात्र मीनानं प्रेमाने घालवली. तिच्या डोळ्यात आशा होती. रमेशही तिच्यावर जीवापाड प्रेम करत होता. त्या रात्री मीना शांत झोपली, पण दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचं दार ठोठावलं गेलं तर आकाश उभा होता. तो सरळ आत आला. सासरच्यांनी त्याचं स्वागत केलं. मीनानं घाबरून विचारलं, हा माणूस कोण आणि इतक्या सकाळी सकाळी आपल्या घरी का आला आहे? तेव्हा आकाश निर्लज्जपणे म्हणाला, मी प्रथा निभवायला आलो आहे. जा, नीट तयार हो, मी येतोच रूममध्ये. लेट झालं तर माझे दुसरे कामही अडकतील. मीनाच्या अंगावर काटा आला. तिला वाटलं ती चुकीचं ऐकत आहे, पण सासू सासरे अगदी रमेशही मान डोलवत होतं. मीनाला धक्काच बसला. तिनं विरोध केला, मी फक्त रमेशची आहे, दुसऱ्या कुणाला हात लावू देणार नाही. मी प्रथेच्या नावाखाली नरकात जाणार नाही. ती रडत रमेशच्या गळ्यात पडली. रमेशच्या डोळ्यांतही अश्रू आले, पण तो घाबरलेला होता. तो हळूच म्हणाला, मीना, मला माहिती आहे हे चुकीचं आहे, पण आपण विरोध केला तर आपल्याला गावातून हकलून देतील. मग आपण जगायचं कसं? सासरच्यांनीही तिला समजावलं, बाळा, हे आपलं भाग्य आहे. ही प्रथा मोडणं म्हणजे आपला नाश होणं निश्चित आहे. पण मीनाने कुणाचंच काहीच न ऐकता दरवाजा बंद केला. आकाश देखील रागानेच घरातून निघून गेला. मीनाच्या सासरच्या घरात दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली, उद्या तरी प्रथा पूर्ण व्हायला हवी. मीना दचकली.
रमेशही अस्वस्थ झाला. दोघंही एकमेकांच्या मिठीत रडत बसले. मीना म्हणाली, रमेश, आपण सरपंचाकडे जाऊया. कदाचित ते काहीतरी करतील. किमान ते गावाचे प्रमुख आहेत, आपल्याला वाचवू शकतील. दुसऱ्या दिवशी सकाळी रमेश आणि मीना सरळ सरपंचाच्या घरात गेले. पाय धरून त्यांनी विनवणी केली, सरपंच, आम्हाला वाचवा. आम्ही ही प्रथा पाळू शकत नाही. मी माझ्या बायकोला दुसऱ्याच्या हाती देऊ शकत नाही. हे आमच्यासाठी मृत्यू समान आहे. सरपंच बराच वेळ गप्प बसला. त्याच्या डोळ्यात करुणा होती, पण चेहऱ्यावर ताण होता. तो हळू आवाजात म्हणाला, मला माहिती आहे ही प्रथा चुकीची आहे, पण मी काय करू? संपूर्ण गाव त्याच्यासोबत उभं आहे. माझ्याकडेही हे बंद करण्याचा अधिकार नाही. जर तुम्ही विरोध केला तर गावकरी तुम्हाला हकलून देतील. कदाचित तुमचे प्राणही वाचणार नाही. मला वाईट वाटतंय, पण प्रथा पार पडलीच पाहिजे. हे ऐकून मीना कोसळली. रमेशच्या मनात राग, वेदना आणि असह्यता दाटून आली. दोघांनी आशेचा आधार गमावला. त्या रात्री मीना नाही म्हणत होती, पण शेवटी रमेशच्या हातानेच तिला आकाशच्या खोलीत ढकललं गेलं. त्या रात्री आकाशनं तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. त्या दिवसापासून मीना शांत झाली. तिच्या चेहऱ्यावरील हास्य हरवलं. रमेशकडेही तिचं प्रेम कमी झालं, कारण त्यानं तिला या नरकात ढकललं होतं. ती जगत होती, पण आतून मरून गेली होती. आकाश मात्र रोज तिच्याकडे यायचा. त्याच्या विकृत नजरेखाली मीना घाबरून जायची. रमेश तिला समजावत होता, पण त्यालाही स्वतःच्या असहाय्यतेची जाणीव टोचत होती. एके रात्री आकाश दारूच्या नशेत सरपंचाच्या घरी गेला. सरपंच त्याला मुलासारखं मानायचा, पण आकाशच्या डोळ्यात सरपंचाच्या बायकोसाठीही विकृती पेटली. तो थेट तिच्या खोलीत शिरला. ती विनवण्या करू लागली, बेटा, मी तुझ्या आईसारखी आहे, असं करू नकोस. सरपंचही म्हणाला, आकाश थांब, ही प्रथा सगळ्यांसाठी आहे, पण माझ्या घरी नको. पण आकाश थांबला नाही. तो हसतच म्हणाला, मी या गावात एकही घर सोडलेलं नाही. तुमचं घरही सोडून चालणार नाही. त्या रात्री त्यानं सरपंचाच्या बायकोवर बळजबरी केली. ती रडत होती. हे सगळं पाहून सरपंचाच्या मनात ज्वाला पेटली. दुसऱ्या दिवशी सरपंचाने आकाशच्या जेवणात विष मिसळलं. आकाश बेशुद्ध पडला. सरपंचाने त्याला गावातील झाडाला टांगून ठार मारलं. बातमी पसरली, आकाशनं रात्री आत्महत्या केली. पोलीस तपास सुरू झाला. पोस्टमार्टममध्ये उलगडलं, तो फाशीनं नाही तर विषानं मेलाय. सगळ्यात आधी सगळ्यांचा संशय मीना आणि रमेशवर गेला. म्हणून पोलिसांनी त्यांची व त्याच्या घराची तपासणी केली. त्यांच्या घरातून विषाची बाटली मिळाली व दोघांना अटक झाली. ते रडत होते, म्हणत होते, हो, आम्हाला त्याचा राग होता, पण आम्ही त्याचा खून केला नाही. गावभर खळबळ उडाली. पोलिसांनी गुप्त चौकशी सुरू केली. शेवटी सगळे पुरावे सरपंचाकडे पोहोचले. सरपंचाची बायको हा दबाव सहन करू शकली नाही. पोलिसांसमोर ती रडली आणि सगळं सांगून टाकलं.
आकाश आमचा मुलगा होता, पण त्यानं माझ्यावर त्या रात्री अत्याचार केला, म्हणून आम्ही त्याला विष दिलं. सगळं सत्य बाहेर पडलं. अशा प्रथेमुळे बायका सुरक्षित नाही हे मला त्या रात्री कळालं, जेव्हा त्या आकाशनं माझ्या बायकोसोबत हे कृत्य केलं आणि मीना आणि रमेश बरोबर होते. ही प्रथा बंद व्हायला हवी म्हणून मी त्याला मारलं. आता सरपंच आणि त्याच्या बायकोला पोलिसांनी अटक केली आणि मीना व रमेश हे निर्दोष सुटले. गावात आकाशच्या मृत्यूनंतर प्रथा कायमची मोडली गेली. लोकांना सत्य उमगलं. गावात हळूहळू बदलाची हवा वाहू लागली. पहिल्यांदा लोकांचे डोळे उघडले. वर्षानुवर्ष ज्याला परंपरेचं नाव देऊन ते मानत आले होते, ते फक्त एका विकृत तरुणाच्या वासनेसाठी होतं हे उघड झालं. त्या सत्यानं गावकऱ्यांच्या मनात जणू वीज कोसळली. आपली मुलं, आपली मुली, आपली पुढची पिढी यांना पुन्हा कधीच या नरकात ढकलायचं नाही त्यांनी ठरवलं. पण त्या सगळ्या गोंधळानंतर जेव्हा मीना जेलच्या बाहेर पहिलं पाऊल टाकते, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर विजयाचं हास्य नव्हतं, तर फक्त एक दडपलेली शांतता होती. रमेश तिचा हात घट्ट पकडून म्हणाला, आता सगळं संपलं आहे मीना, आता आपण नवीन आयुष्य सुरू करू. मीना डोळ्यात पाणी आणून हलकं हसली, पण तिच्या हृदयात खोलवर एक भीती अजूनही जिवंत होती. तिला माहिती होतं, आकाश मेलाय, प्रथा संपली आहे, पण त्या काही दिवसांच्या नरकानं तिच्या आत्म्यात ज्या जखमा कोरल्या त्या कधीच भरून येणार नाहीत. ती त्या गावाकडे पाहत होती आणि मनाशी पुटपुटत होती, देवा, कुठल्याही मुलीला, कुठल्याही बाईला माझ्यासारखी वेळ येऊ देऊ नकोस. मित्र आणि मैत्रिणींनो, ही कथा एक आरसा आहे समाजाला दाखवणारी की अंधविश्वासाने, जुनाट रूढींनी आणि विकृत प्रथांनी किती घरे, किती संसार, किती आयुष्य नष्ट होतात. सत्याचा आवाज कितीही दाबला तरी एक दिवस तो बाहेर येतोच आणि तो आवाज जेव्हा जगभर घुमतो तेव्हा संपूर्ण समाज हादरतो. जेव्हा लोक प्रश्न विचारायला, आवाज उठवायला, अन्यायाविरुद्ध उभं राहायला धजवतात, तेव्हाच बदल शक्य होतो. आपण स्त्रीला देवता मानतो, आई मानतो, पण तिच्या सन्मानाची पायमल्ली करत राहिलो तर कोणताही समाज प्रगती करू शकत नाही. स्त्रीची इच्छा, तिचं स्वातंत्र्य आणि तिचा सन्मान जपणं हेच खरे संस्कार आहे. आजही आपल्या समाजात अशा कोणत्या प्रथा किंवा अंधश्रद्धा आहेत ज्या तुम्हाला चुकीच्या वाटतात, त्या खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. धन्यवाद.